भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? ऑप्शन आहेत A Delhi, B Kolkata, C Mumbai, D Nagpur. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कोलकाता. कोलकाता या शहरामध्ये सर्वात प्रथम मेट्रो ट्रेन सुरू झाली. पुढचा प्रश्न, एका वर्षात किती आठवडे असतात? ऑप्शन आहेत पंचवीस आठवडे, बी बावन्न आठवडे, सी पन्नास आठवडे, डी साठ आठवडे. या प्रश्नाचं जर उत्तर तुम्हाला येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी बावन्न. एका वर्षात बावन्न आठवडे असते. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात श्रीमंत देश कोणता आहे? ऑप्शन आहेत A Spain, B Qatar, C America, D Denmark. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कतार. कतार हा देश जगातील सर्वात श्रीमंत देश आहे. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी एक डोळा उघडा ठेवून झोपतो? ऑप्शन आहेत ए कुत्रा, बी डॉल्फिन, सी कांगारू, डी जिराफ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number B dolphin. Dolphin हा प्राणी एक डोळा उघडा ठेवून झोपतो. पुढचा प्रश्न, प्लास्टिकच्या बाटलीचे विघटन होण्यासाठी किती वर्ष लागतात? ऑप्शन आहेत ए बाराशे वर्ष, बी तीनशे वर्ष, सी चारशे पन्नास वर्ष, डी पाचशे वर्ष. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी चारशे पन्नास वर्ष हे प्लास्टिकच्या बाटलीचे विघटन होण्यासाठी लागते. पुढचा प्रश्न, जगातील कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम असते? ऑप्शन आहेत ए गंगा नदी, बी नाईल नदी, सी राईन नदी, डी ब्रह्मपुत्रा नदी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी नाईल नदीचे पाणी हे नेहमी गरम असते. पुढचा प्रश्न, डोळ्यांसाठी सर्वात गुणकारी फळ कोणते आहे? ऑप्शन आहेत ए केळी, बी संत्री, सी पपई, डी किवी. या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी संत्री. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जीवाला कान नसतात? ऑप्शन आहेत ए बदक, बी साप, सी बेडूक, डी खेकडा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सापाला कान नसतात. पुढचा प्रश्न, मास्टर ब्लास्टर या नावाने कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते? ऑप्शन आहेत A Sachin Tendulkar, B Mahendra Singh Dhoni, C Yuvraj Singh, D Suryakumar Yadav. उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए सचिन तेंडुलकरला मास्टर ब्लास्टर या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न, कोणत्या पक्षाला शांतीचे प्रतीक म्हटले जाते? ऑप्शन आहेत ए पोपट, बी कबूतर, सी हंस, डी कोकिळा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कबूतर या पक्षाला शांततेचे प्रतीक म्हटले जाते. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोणती आहे? ऑप्शन आहेत A Ratan Tata, B Mukesh Ambani, C Gautam Adani, D Uday Kotak. या प्रश्नाचे मित्रांनो तुम्हाला उत्तर येतच असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मुकेश अंबानी हे भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाचे लाकूड सर्वात हलके असते? ऑप्शन आहेत ए आंबा, बी वलसा, सी वड, डी बाभूळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी वलसा या झाडाचे लाकूड सर्वात हलके आहे. शेवटचा प्रश्न हा मित्रांनो तुमच्यासाठी, मुलांसाठी पहिले शिक्षक कोण आहेत? ऑप्शन आहेत ए शिक्षक, बी पालक, सी मोठा भाऊ, डी लहान बहीण. या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.